Josh? How's the Josh?
Hi sir.
क्या आवाज नहीं आप लोगों का?
हे तीन आतंकवादी.
How's the Josh? How's the Josh?
Hi sir.
क्या आवाज नहीं आप लोगों का? नमस्कार, मी माजी सैनिक सुभेदार उदय मोरे, सध्या सावित्रीबाई पुणे विद्यापीठ येथे रेक्टर म्हणून आमची 20 जणांची टोळी येथे माजी सैनिकांची आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे, आज सकाळी 3:30 वाजता आपला शेजारी देश जैश हेडक्वार्टर, लष्कर अड्डा, terrorist camp, Jaish control room, Jaish Mohammed Baghdad, लष्कर तैयबा अड्डा, हिजबुल अड्डा आणि ट्रेनिंग कॅम्प आपल्या सैनिकांनी उद्ध्वस्त केलेला आहे. त्याचा रिप्लाय म्हणून आपल्या पंतप्रधानांनी तयारी करायला सांगितली होती, त्याची आज प्रॅक्टिस आहे. मॉकड्रिल तयारी का करत आहोत? बंधनो, एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या प्राणघातक दहशतवादी हल्ल्यानंतर सरकार अलीकडच्या इतिहासातील सर्वात व्यापक राष्ट्रीय नागरिक संरक्षण मार्ग सर्वांपैकी एक राबवण्याची तयारी करत आहे. आज 7 मे रोजी होणाऱ्या या सरावाला आपण सर्वांनी सहभागी झालात त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. हल्ल्याला आपण व्यवस्थितपणे बाजूला सारून आपल्याला आणि आपल्या मित्र परिवार आणि परिवाराला सुरक्षित जाग्यावर घेऊन संरक्षण करणं याला मॉकड्रिल म्हणतात. आपण मॉकड्रिल करताना अगर असा कोणता हल्ला किंवा आग लागली किंवा कोणताही कार्यक्रम होत असेल किंवा कोणताही तुम्हाला येणारी अंजनी आणि परिस्थिती सांगण्यात येते, तत्पूर्वी एक सायलेन्सर वाजला ज्याप्रमाणे आत्ता वाजला होता. याचा अर्थच होतो की आपल्याकडे काही ना काहीतरी दुष्परिणाम होणार आहे या आपल्यावर काहीतरी घात होणार आहे. तत्पूर्वी आपण सायलेन्सर वाजल्यानंतर जेथे जेथे आपण राहतो त्या त्या बिल्डिंगमधून आपलं स्वतःचं संरक्षण करून आपल्या बड्डीला म्हणजेच आपल्या जोडीदाराला, आपल्या जवळ असणाऱ्या व्यक्तीला ते हँडकॅप होऊ शकतात किंवा आजारी होऊ शकतात, त्यांना खाली घेऊन येणं हा आपला पहिला कर्तव्य आहे. त्याचबरोबर आपलं स्वतःचं संरक्षण करणं हे पण आपलं पहिलं कर्तव्य आहे. ज्यावेळी हे सायलेन्सर वाजतं त्यावेळी आपण सर्वांनी आपलं स्वतःचं संरक्षण करत घाई गडबडी न करता बिल्डिंगमधून जिथे राहता तेथून बाहेर पडायचं आहे आणि येताना आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला घेऊन यायचं आहे. लाईट सर्व बंद करायचे आहेत.
त्यांना बारकाच घेतला बरोबर त्यांना.
अरे अरे, ज्याला गरज आहे ते आणायचं, ज्याला गरज आहे त्याला आणलं पाहिजे, बरोबर आहे. मुलगी असो का मुलगा, काय वाटतं, बरोबर आहे.
बोळके घ्यायला पाहिजे होता. अरे अरे,
आता हा जवान कॅज्युअलिटी झालेला आहे, परंतु कुठे आहे तो बिल्डिंग मध्ये, पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथं आम्ही येतोय. आता या जवानाला कसं उचलायचं, वरून खाली घेऊन यायचंय, स्ट्रेचरमध्ये ठेवायचंय.
आवाज इथे नाही.
आवाज नाही येत, माईक इथे येणार नाही मला खाली.
<laughs> माईक.
ओके, आवाज काढतो, माझा भरपूर मोठा आवाज आहे. हा जवान जो आता खाली झोपलेला आहे, येतोय आता आवाज?
हो.
हा कॅज्युअलिटी झालेला आहे. ओके, त्याला दुखापत झालेली आहे, त्याला काहीतरी लागले, एक फ्रॅक्चर, जेव्हा फायरिंग झालं तर तो कॅज्युअलिटी झाला. आता त्याला बिल्डिंग मधून खाली घेऊन यायचंय. ही प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे म्हणून दाखवतोय डेमो. त्याला उचलून स्ट्रेचरवरती ठेवायचं आणि स्ट्रेचरवरनं परत ॲम्ब्युलन्समध्ये टाकायचंय. कसं घ्यायचं आता त्याला उचलायचं ते एकदा लक्ष द्या.
अरे अरे, थांबा.
आता हा कॅज्युअलिटी झालेला जवान कसा उचलला पाहिला तुम्ही? सर्वप्रथम पहिला त्याचा हात धरा एका साईडनी, आपल्या घुटण्यांना बेंड करून त्याला वरती घ्यायचंय आणि खांद्यावरती घेऊन अस्थीवरती उचलायचंय, कारण तो कॅज्युअलिटी आहे, नाहीतर लागले त्याच ठिकाणी अजून तुम्ही त्याला तयार करा.
ओके. त्याच्यानंतर याप्रमाणे उचलल्यानंतर खाली घेऊन आलं. इथं स्ट्रेचर ठेवलेलं आहे, त्या स्ट्रेचरवरती आरामशीर ठेवायचं आहे. बिलकुल खाली बसत आरामशीर खाली ठेवायचं आहे. त्याला एक दुसरा पण सपोर्ट करील. ओके.
स्ट्रेच स्ट्रेच ते. अरे अरे.
स्ट्रेचरवरती ठेवलं.
हम्म.
दोघांनी त्याला उचलून कुठे न्यायचंय? ॲम्ब्युलन्स मध्ये.
पुरते. बहुत लंबा आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या.
ॲम्ब्युलन्स नाही, स्ट्रेचर नाही, काही नाही आपल्याकडं. त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचंय, तर स्वतःच्या खांद्यावर हॉस्पिटल पर्यंत न्यायचंय. कसं? जेव्हा इथून उचललं होतं, वरून खाली घेऊन आलं, कुठपर्यंत न्यायचंय त्याला? हॉस्पिटल पर्यंत. प्रॅक्टिस मध्ये येणार आहे तुमच्या, ते पण दाखवायला पाहिजे तुम्हाला परत. ओके. अजून दुसरा एक आहे.
उचलणारा, उचलणारा. Red shirt.
एकही जेवण नाही का यामध्ये उचलायला?
<laughs> यांनाच येत नाही.
MSA वाल्यांना शिकला
हा, MSA वाल्यांना कुठं माहिती. तो बघा, तो आवली दिसते मला. तो घाबरून राहिला, त्याला वाटतं हा पाडते आपल्याला. अरे हा, जमलं जमलं. या. अरे
तुमच्याकडे कोणती पण वस्तू होऊ शकते. आता तुम्ही लायब्ररीमध्ये आहे, तुमच्याकडे बेडशीट नसेल, आहे की नाही? तुमच्याकडे कापड नसेल किंवा कोणताच कपडा नसणार, मग काय करणार?
अंगातले कपडे काढून.
त्यावेळी या जवानाला समजा आग लागलेली आहे, तो एका जागेवर उभा राहणार का?
नाही.
धडपड करणार ना?
हो.
त्याला पहिले जमिनीवर पाडायची. ठीक आहे. आता तुम्ही म्हणणार आता हात कसा लावला, कारण आग मलाच लागेल, बरोबर आहे ना? त्याला जमिनीवर पाडण्यासाठी काय करायचं आहे? काय करायचं आहे?
पायानं.
एखादा बांबू किंवा काही पण घेऊ शकता तुम्ही. त्याला धक्का मारायचा, तो पडला खाली. ओके, त्याच्या अंगावरती पडायचं आहे.
त्याला सांगतो पड.
आपल्याला लागेल मग. हो, हे
दुसरा, आपल्याकडे बेडशीट किंवा काही कपडा मिळाला, आग लागलेली आहे, कोणत्या व्यक्तीला लागू द्या किंवा कुठल्या पण वस्तूला लागू द्या. पहिली गोष्ट म्हणजे आग किती प्रकारची आहेत काय माहिती कोणाला? आग किती प्रकारची आहेत
माणूस लावते ते एक आग.
माहिती आहे का? काय बोला ना मग काहीतरी. आग तीन प्रकारची आहे.
हम्म.
साधी आग.
हम्म.
साधी आग म्हणजे कागद, लाकूड, कचरा, कपडा याला आग लागली ती साधी आग. दुसरं, ऑइलला जी आग लागते, तेल, फ्यूल आग म्हणतात त्याला, ती आग एक. आणि तिसरी कोणती आहे?
इलेक्ट्रिक.
हा,
इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिक.
आता पहिल्या 6 आगी होत्या, त्यांना आता 3 मध्ये इन्व्हर्ट केली. कारण का, आग विझवणाऱ्या वस्तू आता कमी केल्या. ABC बघता ना तुम्ही तिथं OH2 आणि अजून एक कुठला आहे, ड्राय केमिकल पावडर DSP आहे ना.
हम्म.
मग हे DSP कशाला वापरणार?
माहित
DSP ही इलेक्ट्रिक वस्तूवरती वापरू शकता. पाणी मारला तर काय होईल, आपल्याला शॉक लागेल, बरोबर आहे ना.
हम्म.
म्हणून पावडर ज्याच्यात आहे तो वापरायचा आहे. ऑइलवरती कोणता वापरणार? कोणता? ऑइलवरती ABC ज्याच्यावर लिहिलंय तो वापरायचा आणि H2 दिलंय ज्याच्यात O2 तो वापरायचा साध्या ह्याच्यावर, किंवा जो DSP आहे तो पण साध्या ह्याच्यावरती वापरू शकता. त्या वस्तू आपल्या प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहेत. दुसरी, अगर
सिलेंडर कुठं वापरायचं?
ते सिलेंडर सांगते ना, H2 वाला पाण्यावरती वापरायचं आहे, पावडरवाला इलेक्ट्रिकवरती वापरायचं आहे.
कुठल्या पण वस्तूला आग लागली तर आग वाढू नये किंवा आग भडकू नये त्याच्यासाठी त्याच्या जवळील असलेल्या वस्तू साईडला करायच्या असतात. त्याच्यासाठी हुक, बकेट, ट्रे या वस्तू आहेत, त्याच्याने करायचं आहे. तिसरी गोष्ट, अगर आपल्याला ऑक्सिजन नसेल, आपल्याला एका ठिकाणी ऑक्सिजन नाही दिलं तर आपलं काय होत आहे, गुदमरणार ना.
गुदमर.
त्याचप्रमाणे आगीला पण ऑक्सिजन लागली, हवा लागली तर आग भडकत जाते. तर त्याला गुदमरण्यासाठी, त्याची श्वास बंद करण्यासाठी त्या जाग्यावरती कपडा, कांबळ, बेडशीट जे काय असेल ते टाकून त्याची हवा बंद करायची आहे, त्याला हवा लागणं बंद करायची आहे.
काकाची काय घाई?
ठीक आहे. तर त्याचा एक डेमो देतोय.
आता आलोच काय मध्ये.
समजा या जवानाला आग लागलेली आहे, आपल्याकडे बेडशीट आहे, तर काय करायचं, ही बेडशीट घेऊन त्याच्या अंगावर छोटा याचा
फाशी बसेल त्याला.
याचा ऑक्सिजन काय होतंय, बंद होतोय. परत त्याला काय करायचं, खाली.
याचा ऑक्सिजन बंद होते, फेकायचं.
ओके, राईट. आता प्रॅक्टिस करायची ना.
शिवाला घ्या.
हे बघा, एक याला कसं पकडायचं आहे? याला या प्रकारे पकडायचं आहे.
असं.
असं टॅग. त्याच्यावरती किती वेट टाकला तरी सुटायला नाही पाहिजे, असं टॅग पकडायचं आहे. मग याच्यावर बॉडी घ्यायची, वेट घ्यायचं आहे, ठीक आहे. बॉडी म्हणतात तुम्ही आपण कॅज्युअलिटी मात्र याच्यावरती घ्यायची आहे. जो कॅज्युअलिटी आहे त्याला दोन्ही साईडला असं या प्रकारे हात खाली घ्यायचं, म्हणजे वजन तिथे कमी पडतो.
ॲम्ब्युलन्स मध्ये त्याला.
तुमचीच प्रॅक्टिस करायची. आता जर प्रॅक्टिस करायचं तर रात्री 8 वाजता तुमचं तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, कसं उचलायचं, कसं काय करायचं, त्याच्याबरोबर तुमचा अभ्यास पण करायचा आहे. तुम्ही पण करायची प्रॅक्टिस आणि फक्त डेमो.
जोश आहे, जोश आहे. एक बार भारत माता की जय, भारत माता की जय, की जय, की.
सावधान.